आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनातून सर्वच पक्ष मोर्चे बांधणी करत असल्याचं पाहायला मिळत असून पुणे लोकसभा लढवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून 5 जण इच्छुक असल्याची माहिती समोर आल्यानंतर मला शर्मिला ठाकरे यांनी तात्या मला तुम्हाला दिल्लीत ऐकण्याची इच्छा आहे असं म्हणत वसंत मोरे यांनी पुणे लोकसभेवर पुन्हा एकदा आपली दावेदारी सांगितली आहे. पाहूयात नेमका काय म्हणालेत वसंत मोरे.
आहेत उमेदवार म्हणून तुमची काय तयारी आहे सध्या? कारण सगळं वातावरण राजकारणाचं गढूळ आहे, आशादायी म्हणून बघतेत मनसेकडं.
नाही, मी ज्या पद्धतीने पुणे शहरामध्ये काम करतो आहे, मला वाटतं की आपण जर आमच्या जनता दरबारचा ॲप्रोच पाहिला असेल किंवा आत्तासुद्धा तुम्ही पाहत असाल की इकडं रोज उठून लोकांच्या एवढ्या समस्या माझ्याकडे आहेत आणि मी त्याला एक मला स्वतःला फ्रेमवर्क करून घेतली आहे. मी पुणे शहरातलेच विषय घेतो, त्यामुळे माझ्याकडे जे विषय येतात ते पुणे शहरातले विषय येतात आणि मी पुणे शहरातल्या लोकांच्या समस्यांसाठी बांधील आहे. जनता दरबार जो आमचा होतो तो सुद्धा पुणे शहरातल्या नागरिकांसाठी होतो आणि मला वाटतं की शहरामध्ये ज्या काही समस्या आहेत, गेल्या 15 वर्षापासून मी या पुणे शहरामध्ये नगरसेवक आहे. त्याच्यातली जवळजवळ 1.5 वर्ष मी पुणे शहराचा विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे. ह्यातली 6 वर्ष मी पुणे शहराचा मनसेचा गटनेता आहे. मी स्टँडिंग कमिटी 2 वर्ष केलेली आहे, शहर सुधारणा केली आहे, विधी केली आहे. त्यामुळं पुणे महानगरपालिका आणि पुणेमध्ये जे काही प्रश्न आहेत ह्या सगळे प्रश्न मला 100% अवगत आहेत. पुण्याची रचना जी आहे ती कशा पद्धतीने, पुण्याचे प्रश्न काय आहेत हे सुद्धा मला सगळे माहिती आहेत. त्यामुळे मला वाटतं की मी त्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकतो.
या सगळ्या क्रायटेरिया
पुण्यातून जावं अशी इच्छा आहे तुमची त्यांनी?
100% मला वहिनी स्वतः बोलल्या होत्या की तात्या मला तुम्हाला दिल्लीला पाहायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मला जो मॅसेज साहेबांपर्यंत, वहिनींपर्यंत, अमित साहेबांपर्यंत पोहोचवायचा आहे तो मी दिलेला आहे. आणि स्वतः मला वहिनी त्याच्यामध्ये म्हटल्या होत्या की तात्या मला तुमचा आवाज दिल्लीमध्ये ऐकायचा आहे. त्यामुळं माझी जे काय मला माझं म्हणणं मांडायचं होतं ते वहिनींपर्यंत किंवा अमित साहेबांपर्यंत पोहोचले, राजसाहेबांपर्यंत पोहोचले. मी राजसाहेबांना पण सांगितलेलं आहे की मी पुणे लोकसभेमधून इच्छुक आहे.
पक्षांतर्गत एवढे इच्छुक आहेत, स्पर्धा वाढली असं वाटतंय का पुणे लोकसभेत?
मला नाही वाटत की स्पर्धा होईल म्हणून. एक दिवशीच साहेबांनी घेऊन बसवलं तर मला वाटतं की अगदी पहिल्या दिवसापासून मी इच्छुक आहे. हे माझ्या नावाला अनुमती द्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि तसं वास्तविक पाहता क्लेम पण माझाच आहे.
बरं,
मी क्लेम करतो आहे, अगदी पहिल्या दिवसापासून करतो आहे. स्पर्धा ही सगळीकडे असते, असली पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये प्रत्येकाने ह्यासुद्धा गोष्टींचं अवलोकन केलं पाहिजे की आपण जर आमच्याकडनं एकच नाव पुढं आलं तर मला वाटतं की ते आमच्या पक्षासाठी हिताचं पण राहील.
तुम्ही एवढे सगळे पद भोगले, बाकी उमेदवार बघता आता नवनियुक्त शहराध्यक्ष आहेत, मनसेचे नेते आहेत, परंतु पहिल्यापासून तुम्ही क्लेम करताय, तुम्हाला अपेक्षा आहे का की भेटेल तिकीट?
नाही, नक्कीच 100% भेटेल.
माननीय राजसाहेबांना माझ्या कामावरती पूर्णपणे विश्वास आहे. 2019ला सुद्धा विधानसभेच्या टायमाला सुद्धा अनेक लोक इच्छुक होती, परंतु त्यामधून सुद्धा मला विधानसभेमध्ये सुद्धा मला संधी मिळाली आणि मला वाटतं की मी चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. लोकसभेवर सुद्धा चांगल्या पद्धतीने अवगत आहेत, त्यामुळे त्या प्रश्नांच्या भोवती मी आत्तासुद्धा तुम्ही सभागृहामध्ये पाहिलं तर गेली 5 वर्षसुद्धा 2017 ते 2022 या 5 वर्षात महानगरपालिकेमध्ये विविध विषयांवरती चर्चा घडवून आणणं किंवा विविध विषयांवरती आंदोलनं घेणं ही एक प्रमुख विरोधी पक्षाची भूमिका म्हणून फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच सभागृहात आम्ही राहिलो होतो.
युतीमध्ये कुठल्याच तरी जाऊन लढल्यानंतर मनसेला अधिक फायदा होईल असं वाटतंय का 2024च्या लोकसभेत?
मे बी शक्य 100%, कारण त्याचं उदाहरण आहे. आपण जर पाहिलं तर कोथरूडमध्ये मनसेची राष्ट्रवादी असेल इतर पक्षांबरोबर युती होती, त्यावेळेस किशोर शिंदे बऱ्याच त्यांना मार्जिन त्या ठिकाणी पडलं होतं. मी इकडं होतो, विरोधात होतो, त्यामुळं माझ्या इथं मार्जिन थोडं कमी होतं. खडकवासल्यामध्ये सपोर्ट दिला होता, त्यामुळं त्या ठिकाणीसुद्धा मनसेचा उमेदवार नव्हता. त्यामुळे मला वाटतं की जर युती असेल तर एक चांगल्या पद्धतीने सपोर्ट होऊ शकतो त्याच्यामध्ये.
कोणासोबत युती असणं सोयीस्कर आहे?
ते साहेबांचं साहेब ठरवतील युती कुणासंग करायची. साहेब जसं म्हणतील एकट्याने लढायचं तर एकट्याने लढू, साहेब म्हटले युतीमध्ये लढायचे युतीमध्ये लढू, ते कुणासंग असली पाहिजे तो साहेबांचा साहेब सांगतील ते.
पक्षातनं लढणार का, की जो काय कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराला तुम्ही पूर्ण पाठ
नाही, तसा काही विचार नाही केलेला मी, परंतु मान्य राजसाहेब मला नाराज करणार नाहीत याची मला खात्री.
मग तुमचं त्यांचं काही यापूर्वी बोलणं झालं का?
नाही ना, मी आता 10 ऑक्टोबरला सुद्धा माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला अमित साहेबांनी बोलवलं होतं, त्या दिवशीसुद्धा मी साहेबांसोबत बोललो आहे आणि त्याच दिवशी माझ्या वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा मी साहेबांना सांगितलं आहे, साहेब मी पुणे लोकसभा लढायला इच्छुक आहे आणि मला पुणे लोकसभा लढायची आहे. हे पण मी 10 ऑक्टोबरला सुद्धा साहेबांसंग दुपारी जी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी चर्चा झाली त्या दिवशीसुद्धा मी साहेबांना सांगितलं.
तुम्हाला वहिनीने नाही सांगितलं का ठीक आहे तुम्ही जाणारच आहात दिल्लीत असं?
नाही, वहिनी स्वतः मला बोलल्या ज्यावेळेस माझ्या इथं सुखसागर नगरमध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रम अतिशय जोशात आम्ही घेतला होता आणि त्यावेळेस मला स्वतः वहिनी बोलल्या होत्या की तात्या मला तुला दिल्लीला पाहायचं आहे.
पक्षश्रेष्ठीं असेल किंवा भाजप असेल यांनी दावा मोठ्या प्रमाणात केलाय. त्यांचे तसे बऱ्यापैकी प्रचार पण सुरू झालेला आहे. खूप आव्हान तुमच्या समोर असेल असं नाही वाटत?
नाही, आव्हान आहेच ना, 100% आव्हान 100% आहे. बलाढ्य पक्ष आहेत, मग काँग्रेस असेल अथवा भारतीय जनता पार्टी असेल, दोन्ही बलाढ्य पक्ष आहेत, दोन्ही मोठे पक्ष आहेत, देश पातळीवरचे पक्ष आहेत. त्यामुळं मला आव्हान आहे, परंतु आव्हानांमधनं मार्ग काढायची सवय वसंत मोरेला पहिल्यापासून आहे.
त्यामुळं मला वाटतं जेवढी आव्हानं आत्तापर्यंत आली ते सगळी आव्हानं मी आत्तापर्यंत अतिशय लिलया पार केलेली आहेत आणि हे सुद्धा आव्हान मी लोकसभेचं 100% पार करू शकतो.
आता.